हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सोळा जानेवारी वार आहे मंगळवार आणि आज आहे किंक्रांत. या किंक्रांतीला करदिन असं सुद्धा म्हटलं जातं. तर यामागे एक छोटीशी पौराणिक कथा आहे. तर फार वर्षांपूर्वी संकारसूर नावाचा एक राक्षस होता आणि तो लोकांना खूप जास्त त्रास देत होता, पीडत होता आणि त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचं रूप घेतलं आणि या संक्रांती देवीने संकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले आणि म्हणूनच हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. तर पंचांगामध्ये हा दिवस करिदिनी म्हणून सुद्धा दाखवला जातो आणि हा दिवस शुभ कार्यासाठी शुभ नसतो असं म्हटलं जातं. तर किंक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू सुद्धा केलं जातं, मुलांचं बोरनान केलं जातं. त्यासोबतच आपण परवा दिवशी भोगीच्या दिवशी जी आपण भाकरी केलेली असते बाजरीची, तर ती शिळी भाकरी राखून ठेवली जाते आणि ती आजच्या दिवशी खाण्याला विशेष महत्त्व असतं. तर आजचा दिवस आपल्या घरातील नकारात्मक वाईट शक्ती, दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आणि वर्षभर घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर हे कायम टिकून राहण्यासाठी आपल्याला आजच्या दिवशी काही उपाय करायचे असतात. तर बरेचसे उपाय तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेले आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसेल तर नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला मी एक अतिशय प्रभावी उपाय शेअर करणार आहे आणि हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी रात्री संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. तर बघा, तुम्हाला अशा ठिकाणी पिवळी मोहरी ठेवायची आहे किंवा ती अर्पण करायची आहे. त्यामुळे आपल्या घरातल्या सर्व इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि वर्षभर आपल्याला घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील आणि त्याबरोबरच आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची सुद्धा अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आता बघा, या करिदिणीच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या घरामध्ये भांडणं केली, किरकिर केली किंवा कटकटी जर तुमच्या घरामध्ये झाल्या तर वर्षभर आपल्या घरामध्ये अशाच प्रकारची भांडणं, किरकिरी आणि कटकटी, वादविवाद, कलह अशा सारख्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जेवढी शांतता ठेवता येईल तेवढी शांतता आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. त्यामुळे सर्वप्रथम तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमच्या घराची फरशी वगैरे पुसायची आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, खडेमीठ टाकायला विसरायचं नाहीये. हळदीमध्ये नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावशाली अशी ही हळद असते आणि मीठ जे आहे तर ते माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि ते सर्व आपल्या घरातल्या नकारात्मकता आणि दोष दूर करण्याचं काम करत असतं. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकवण्यासाठी सुद्धा या दोन्ही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात.
तर अशा पद्धतीने तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढे तुमच्या घराची पूर्ण डीप क्लिनिंग करायची आहे, घराची स्वच्छता तुम्हाला करायची आहे. जेवढी तुम्ही स्वच्छता कराल तेवढ्या तुमच्या घरामधले जे काही दोष आहेत, जी काही नकारात्मकता आहे तर ती संपूर्णपणे यामुळे दूर होईल. त्यानंतर आता उपाय काय करायचा आहे आपण आता बघूयात. तर सर्वप्रथम आपल्या घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी तुम्हाला पिवळ्या मोहरीचा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला पिवळी मोहरी लागणार आहे. पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये किंवा किराणा मालाच्या शॉपमध्ये अगदी इझिली मिळेल, तिथून तुम्हाला ती आणायची आहे. पिवळ्या मोहरीची डाळ नाही तर अख्खी पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला या उपायासाठी घ्यायची आहे. एक मूठभर पिवळी जी आहे, पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला तुमची मूठ बंद करायची आहे. देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्या या पिवळ्या मोहरीवरती तुमच्या ज्या अगरबत्तीचा जो अंगारा असतो किंवा जी राख असते तर ती सुद्धा तुम्हाला या पिवळ्या मोहरी मोहरीवरती टाकायची आहे. आणि हे घेऊन तुम्हाला आसन घ्यायचं आहे, त्या आसनावरती बसायचं आहे देवघरासमोर आणि तुम्हाला जे आपलं कालभैरवाष्टकम आहे तर त्याचं तुम्हाला एक वेळेला पठण करायचं आहे. कालभैरवाष्टकमचं स्तोत्र जे आहे तर ते तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये मिळेल, तिथे तुम्हाला बघून म्हणायचं आहे. आता नित्यसेवाचं जर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर मग तुम्ही गुगलवरती सर्च करा, तिथे पाहून म्हटलं तरीही चालेल. तर तुम्हाला एक वेळेला किंवा तीन वेळेला याचं पठण करायचं आहे. शक्यतो करून तुम्ही तीन वेळेला याचा पठण करण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने ही जी पिवळी मोहरी आहे तर ती याप्रमाणे अभिमंत्रित होत असते. आणि कालभैरवाष्टकम जे आहे तर ते अतिशय प्रभावी असं स्तोत्र आहे. यामध्ये सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी अशी ही सेवा मानली जाते. तर या पिवळ्या मोहरी आपल्याला अभिमंत्रित केल्यानंतर आपण ही पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्या आपल्या घरामध्ये आपल्याला संपूर्ण घराच्या कोपऱ्यामध्ये थोडी थोडी टाकायची आहे. एक वाटी घ्या किंवा मग तुम्ही हातामधनं सुद्धा घेऊन तशीच टाकली तरीही चालेल. बाथरूममध्ये सुद्धा तुम्हाला जी पिवळी मोहरी आहे तर ती थोडी थोडी टाकायची आहे. आणि हा उपाय जो आहे तर तो करण्यापूर्वी किंवा हा करायला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला तुमचं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. म्हणजे सहा वाजण्याच्या आधी तुमचं घर तुम्हाला झाडून घ्यायचं आहे, त्यानंतर तुम्हाला झाडू मारायचा नाहीये. हा उपाय केल्यानंतर आपल्याला आपलं घर झाडता येणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला तुमचं घर आधीच स्वच्छ करून ठेवायचं आहे. तर घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये ज्यावेळेला तुम्ही ही पिवळी मोहरी टाकत असाल त्यावेळेला तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणत ती पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी उद्या सतरा तारखेला सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण आपलं घर झाडतो तर त्यावेळेला ही पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला झाडून टाकायची आहे. तर ही तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकून द्यायची आहे. त्यामुळे आपल्या घरातली सर्व नकारात्मकता आहे तर ती नष्ट होते.
पिवळी मोहरी जी आहे तर ती आपण अनेक उपायांसाठी वापरत असतो. अतिशय प्रभावी अशी ही पिवळी मोहरी आहे. सर्व नकारात्मकता, घरातले दोष दूर करण्यासाठी ही पिवळी मोहरी अतिशय प्रभावी असते आणि त्यामुळे आपल्याला आज हा आपल्या घरामध्ये उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या सर्व इडापिडा, वाईट शक्ती, दारिद्र्य, गरिबी नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. आज संध्याकाळी सहा वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. जर तुम्हाला मासिक धर्म असेल, सूतक असेल तर हा उपाय करता येणार नाही, पण मासिक धर्म असेल तर घरातील इतर सद इतर सदस्यांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.